हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर चला, दिवाळीला सुरुवात झालेलीच आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि छान अशी सकाळ देखील झाली, तुम्ही पाहू शकतात. आणि आजचा दिवाळीचा दुसरा दिवस आहे, म्हणजेच वसुबारसच्या नंतरचा दुसरा दिवस. तर चला, आज छान असं सकाळी पटकन आवरून घेतलं आणि त्यानंतरून फराळ बनवायला देखील स्टार्ट केलेला आहे, तुम्ही पाहिलं आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुसरा पदार्थ, जो की करंजी बनवायची आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता तिथं पीठ वगैरे मम्मीने मळून घेतलेलं आहे. त्यानंतरून आपण करंजी छान होण्यासाठी आणि एकदम खुसखुशीत आणि मऊ होण्यासाठी तिला साठा देखील लावून घेणार आहोत. त्याचे छान लेअर पण पडणार आहे, त्यामुळे तर साठा तयार करून घेतलेला आहे. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स करून छान असं ते साठा तयार झालेला आहे. त्यानंतरून आपण पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत, जेवढं पीठ आहे तेवढ्या पिठाच्या, आणि त्यावरती तो साठा सर्व पसरून घ्यायचा आहे एक सगळ्या साईडनी. आणि त्यानंतर एकावर एक दुसरी लाटी ठेवून परत त्याच्यावरती देखील पसरून घ्यायचे. अशी प्रोसेस पूर्ण करून त्यानंतर आपल्याला त्याच्यावाले रोल करून घ्यायचा आहे, जसं आपण मासवडीला करतो सेम पद्धतीने. आणि मग कट करून म्हणजेच आपली छोटे छोटे गोळे तयार होणार आहे, जी आपल्याला लाटी बनवायची आहे करंजी बनवण्यासाठीची ती. तर चला, तुम्ही इथं प्रोसेसनुसार देखील पाहू शकतात आणि व्हिडिओमध्ये देखील पाहणार आहात. तर कंटिन्यू करा व्हिडिओ आणि शेवटपर्यंत नक्की पहा.
तर चला, इथं मी सर्व पोळ्यांना तो साठा लावून घेणार आहे.
आणि तुमचा देखील फराळ झाला आहे का ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर आपण पुन्हा भेटूया. तर चला, इथं आपल्या सर्व पोळ्या करून झालेल्या आहेत, ते लावून देखील झालेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेलच की तुम्ही कसा एकावर एक असं एकदम पॅक दाबून आपल्याला बिलकुल त्याच्यावाली हवा येऊन द्यायची नाही आणि रोल बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण त्या रोलचे दोन भाग केलेले आहेत आणि त्याची लेअर किती पडलेली आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्यानंतरून आपण उंडे कट केल्याच्या नंतर देखील कसे दिसत आहेत ते देखील तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये पाहालच पुढे. तर चला, तुम्ही इथं पाहू शकतात मी सर्व उंडे करून घेणार आहे. छान असे अल एकदम अलगद असं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत उंडे, कारण त्याच्यावाले जे लेअर पडलेले आहेत ते तुटू नये किंवा खराब होऊ नये त्यासाठी. तर तुम्ही इथं पाहू शकतात खूप छान अशी लेअरिंग त्याला आलेली आहे आणि आता आपल्याला याच्यावाली लाटी लाटून घेणार आहोत. लाटी लाटताना देखील तुम्ही पाहू शकतात त्याची देखील एक पद्धत आहे. तुमच्याकडे उंडा ठेवायचा आणि त्यानंतरून थोडंसं हाताने प्रेस करून तुमच्याकडे त्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग लाटी लाटायला लागायचं आहे, जेणेकरून त्याच्यावाली जी लेअरिंग ज्या पाकळ्या आहेत त्या प्रेस होणार नाही आणि दबल्या जाणार नाहीत आणि त्या तशाच्या तशाच राहणार आहेत. तर चला इथं सर्व लाट्या मी लाटून घेते आणि मम्मी सारण टाकून करंजी बनवत आहे. तर चला सर्व करंजी वगैरे आपण बनवून घेऊया. मुलांची देखील गडबड याच्यामध्ये चालूच आहे. तर चला सर्व करंजी आपण बनवून घेणार आहोत. तर चला इथं सर्व आपल्या करंजी बनवून झालेल्या आहे आणि तळून देखील झालेले आहेत. तर कशा दिसतात ते नक्की सांगा आणि कमेंट करून देखील नक्की सांगा. आवडल्या का तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.